हायवेला लय जोरात गाड्या येऊ राहिल्या भाऊ. हाय पेठ रोडलाच आहे आम्ही. नुसत्या बालाजीच्या ट्रका, पक्क्या ट्रकाच ट्रका. गुड मॉर्निंग मंडळी, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपल्याला जायचं आहे नाशिकला. नाशिकला याच्यासाठी जायचं आहे का आपली HSRP number plate आलेली आहे, तर आज जावंच लागणार आहे इथं. आणि पोरं सगळे टी शर्ट इथं शिवायला पैसे वगैरे जमा करू राहिले मंडळाचे. तर आता ते पेठला जाऊ राहिले. मला पण जायचं होतं, पण मग आता नाईलाजाने जावं लागणार आहे नाशिकला. तर आता हे जाऊ राहिले इकडं, पैसे वगैरे गोळा केले वर्गाने. बघूया आता किती जमले त्यांचे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10,
कॅशियर बाय.
11, 11.
मंडळी, सावळघाट आता नेहमीप्रमाणे जाम झालेला आहे. आता बघू, आम्ही टू व्हीलर आणली आहे ना, त्याच्यामुळं मग टू व्हीलर निघू शकते, पण तरी पण बघूया, जागाच नाही इथं कुठून जायला. बा हळूहळू जाऊया रस्ते काढून. नुसत्या बालाजीच्या ट्रका, पक्क्या ट्रकाच ट्रका. बघूया किती लांबपर्यंत आहे आता ट्रॅफिक. मंडळी, आता पेट्रोल टाकायला आलेलो आहे इथं आम्ही, आणि ट्रॅफिक तर लयच आहे, बघितली तुम्ही मगाशी. अजून आपलं आत्ताशी खाली आहे आपण घाटाच्या, आत्ताशी घाट चालू झाला आहे, अजून वरती भरपूर जायचं आहे. अभी हम निकलेंगे. बहुत आज ऊन लागतंय, एवढं लयच ऊन लागतंय. मी जॅकेट आणलं पण काही कामाचं नाही. चलो निघाऊया आता. आता पूर्ण घाटात किती ट्रॅफिक आहे ते तुम्हाला दाखवतो मी, आता टाइम लॅप्सने दाखवतोय. चला आता अभी सुरू करते हम. मंडळी, RTOला आता पोहोचलोय आम्ही. रस्त्याचं काम बघा कसं चालू आहे, खड्डे बघा नाशिकची, म्हणजे सगळीकडे तीच अवस्था आहे. RTOच्या तिथं आलो आहे. नेमकी ॲड्रेस बघितला नाही मी प्रॉपर कुठला आहे, पण असं वाटतं का लेफ्ट साईडला असेल. तर चला इकडच्या साईडला जाऊया आणि बघूया. कृष्णा नाव आहे तिथं, स्काय सोसायटी म्हणून आहे. मंडळी, दिसलेलं आहे आता आपल्याला नाव कृष्णा स्काय सोसायटी. तिथं खालीच आहे, तिथं नंबर प्लेट बसायची आपल्याला. जाऊया, म्हणजे आपण थोड्याच सेकंदात आता पोहोचणार आहे. आणि नंबर प्लेट कसे बसवतात आणि काय काय त्याचे फायदे आहेत ते तुम्हाला सगळं मी टोटल सांगणार आहे. चलो पोहोचलो आता मंडळी. बघा हेच आहे आपलं आता फिटमेंट सेंटर आणि आपली पॅशन आणली होती. तर जाऊया, त्यांना सांगूया आपलं नंबर प्लेट आली आहे. त्यांना कॉल केला होता आणि फिट करूया, विचारूया त्यांना. असा विषय झाला की आम्ही नंबर प्लेट बसवण्यासाठी गेलो होतो, पण नेमकी मिसअंडरस्टँड वगैरे काय झालं, पण ते म्हणत होते का नंबर प्लेट नाही आली तर 2-3 दिवस थांबा. मग मी तसंच आलो इथं तवली फाट्याकडे आलो आहे भावेश त्यांच्याकडं, आणि भावेशनी बा कचोरी आणली स्पेशल आपल्याला.
बघा बघा बघा.
हे दाखव रे.
आणली मस्त की आता बसून खाऊया. आणि गाडी नाही का आपण इथंच ठेवूया आणि दादा पण नाशिकला आलेले आहेत ना, तर त्यांच्या मागे जाऊया. आणि आपले अजित भाऊ आहेत ना, त्यांना काम होतं थोडंसं, मग ते पेठ फाट्यालाच उतरले आणि मग मी आलो इथे निवंतावली फाट्यावर. तर जाताना जाऊया दादा त्यांच्या मागे. चलो मग आता कचोरीची थोडी मजा घेऊया आणि बाय. मित्रांनो, आम्ही टू व्हीलर लावली तिकडं, आता चाललो इंडिका घेऊन चाललो. टायर झाले हो बघा आता अजित भाऊ तर पंक्चर काढणार आहे आपला गाडीचं.
गाडी दाव.
<laughs> म्हणजे स्टेपनी होती आपल्याकडं, स्टेपनी लावलेली आहे आणि काढायची आता. टायर पंक्चर साठी दिलं होतं ना, ते झालं का आपण हे लावायचंय. आता हे लावून झाल्यावरती मग वरती उचलायचंय. थांबा, थोडंसं खाली करावं लागेल रे. ते मेन कारागीर आलेले आहेत आता पंक्चर काढून द्यायला. आम्ही ते लूज करून दिलं होतं, फिट करून द्यायचंय. हे बघा, असं उचलतं. आम्ही उलटाच पद्धतीने उचलणार होतो. हायवेला लय जोरात गाड्यावर आला भाऊ. हाय पेठ रोडलाच आहे आम्ही.
हॅलो.
नट लूज केले होते मग आम्ही. आता पूर्ण टायर खोलायचं आपल्याला. हा हा चालेल.
हो, थोडा बाजूला उभा रे, गाडी बिडी येते एक जोरात.
त्याने याच्यासाठी उभं राहायला लावलाय इकडून. नट जवळजवळ झालेत सगळे आता खोलून आणि तिकडं टायरसाठी पंक्चर दिलं होतं आपलं. पहा, ते तिथं टायर आहे आपलं, एकच पंक्चर आहे. तर ते बहुतेक डायरेक्ट आपण आता ट्यूब बदलावीच लागणार आहे. तर ट्यूब बदलताय तिकडं ते, तोपर्यंत आपण चाकं वगैरे खोलून ठेवूया. ते टायर चांगलं आहे आणि स्टेपनी थोडीशी डाऊन आहे ना, तर मग ही स्टेपनी काढून आपल्याला ते मेन टायर आहे ना आपलं, ते लावायचं आहे चांगलं टायर. अरे भाऊन घेतलं टायर आता काढून, आता आपल्याला मध्ये ठेवायचं आहे टायर डायरेक्ट. आता थांबच ठेवून दे मग, एक मिनिट हा. आपली जुनी ट्यूब खराब झाली आहे, त्याच्यामुळे नवीन टाकली आहे. वा, पंक्चर 2-3 ठिकाणी झालं होतं, त्यामुळे डायरेक्ट आपण ट्यूबच चेंज करून टाकूया. हायवेला आहे आपण, देखो सावळघाट जाम नसला पाहिजे सकाळप्रमाणे.
मुंबई मुंबई पुणे महामार्गाला आहे रे.
तर मंडळी, आता टायर फिट झालंय आपलं. फिट म्हणजे अजून बाकी हवा वगैरे भरायचं आहे.
बसले.
बऱ्यापैकी झाले आता आणि लवकरच निघूया. लवकर म्हणजे पटकन निघालो नाही आपण, आता सावळघाट जाम होऊन जातो नाईटच्या टाइमला, भरपूर अवघड रस्ता आहे तो. तर मंडळी, आता आपण टायर फिट करून झालेलं आहे, थोड्या वेळाने लगेच निघणार आहे आपण. घाट जाम नसायला पाहिजे, दुवा करा फक्त. घाट जाम असला का आमचा लॉंग रूट झाला फक्त.
झाले आता सगळं फिट करून. चला तर मंडळी, सर्व आवरलेलं आहे आपलं, पण म्हटलं एकदा पाणी चेक करूया. बघतो तर काय पाण्याचं प्रमाण कमी झालं होतं, म्हणून मग शेजारच्या दुकानातून कुलंटचा डब्बा घेतला आणि कुलंट टाकलं त्याच्यात. मग आता झाकण फिट करूया आणि लगेच निघूया. नमस्कार मंडळी, तर आपल्याला 2 दिवसांनी बोलवलं होतं नंबर प्लेट फिट करण्यासाठी. तर आम्ही निघालो आणि बघतो तर काय नेहमीप्रमाणे सावळघाट बंदच. आम्ही शॉपवरती पोहोचलो. आम्ही तिथं पोहोचलो पण तो दादा म्हणे तुम्ही गाडीची नंबर प्लेट तिथूनच काढून आणा. मग आम्ही एका गॅरेजवर गेलो, नंबर प्लेट काढली आणि घेऊन आलो दादासमोर. आणि दादा नंतर आपली तो नंबर प्लेट चेक करत होता. भरपूर गाड्यांचे नंबर आले होते. मग म्हटलं आमची पॅशन प्रो आहे तर दे शोधून. मग तो शोधायच्या मागं लागला होता, दिली शोधून बाईने. आता नंबर प्लेट फिट करायला जाऊया. तिथं भरपूर गाड्या आल्या होत्या ऑलरेडी, त्याच्यामुळं आम्हाला काही नंबर लवकर भेटला नाही. तर भाई दुसरीकडे लावत होता नंबर प्लेट, मी बघत होतो ते कसं लावता येते. तर ही नंबर प्लेट कशासाठी बसवतात नेमकी तुम्हाला माहिती का? HSRP number plate तर ही याच्यासाठी बसवतात की आपल्याला चोरीपासून सुरक्षा वगैरे भरपूर काय फायदे आहेत, ते तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो सर्व. आणि तर हा भाई इथं आता भेटला आहे, लवकर लवकर म्हटलं पटकन करून द्या, आम्हाला जायचं आहे घरी. एक तर पाऊस आला तर अवघड विषय होऊन जातो आमचा, थंडीचं काय बोलावं, जाऊ दे. आता लय तो भाईने घेतली आपली नंबर प्लेट. आता तो जुनी नंबर प्लेट होती ना, त्याच्यावर तो जो होल होता ना तो मॅच करून, स्क्रू मॅच करून आपला नाही का काय म्हणतात रे त्याला, होल पाडून राहिला. नंतर होल पाडून झाल्यानंतर मग पटकन फिट करून दिली का आपण पटकन घरी जाऊया.
जर आलो ना मी येऊन जाईन घेतो.
चला तर मंडळी, आजचा ब्लॉग आपण इथं लवकरच समाप्त करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.